जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड स्वागत करतो तुमचं आपल्या या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, गेल्या मागच्या आठवड्यामध्ये मी M S R T C म्हणजे एस टी महामंडळ भरती यवतमाळ या ठिकाणी भरती निघाली होती, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केला होता. तर भरपूर भावांचे कमेंट आले होते की डी डी कसा भरायचा. तर डी डी दोन प्रकारे असतो मित्रांनो. तर डी डी म्हणजे demand draft. एक डी डी आपण बँकेने सुद्धा भरू शकतो आणि पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा भरू शकतो. डी डी म्हणजे की दुसरं एक चेक असतो, ते चेकप्रमाणे आपण जे बँकेमध्ये किंवा पोस्टमध्ये आपण डी डी काढतो तर डी डीमधून आपलं ती पावती जातात आणि तीच पावती आपण जे आपण ऑनलाईन फॉर्म भरतो भरतीचे, त्या भरतीला आपण जोडून त्या ठिकाणी पाठवू शकतो मित्रांनो. आता तुम्हाला मी माझे स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली करतोय, त्यामध्ये मी तुम्हाला डी डी विषयी संपूर्ण माहिती सांगतो. तर व्हिडिओला पूर्णपणे पहा आणि तुम्ही चॅनल नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, आपण आपली स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केली. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, सदानंद शिंदे म्हणून आहे, त्यांनी मला कमेंट पाठवली होती की सर डी डी कसा काढायचा. आणि आणि गणेश म्हणून आहे, गणेश डोंगरे, त्यांनी मला कमेंट पाठवली इलेक्ट्रिशियनची जागा आहे का. तर इलेक्ट्रिशियनची जागा नाही, तर इलेक्ट्रॉनिकची जागा आहे यामध्ये. आणि हेमंत शिंदे म्हणून ते काय त्यांनी मला कमेंट पाठवलं, सर चालक आणि वाहकची भरती केव्हा निघेल. तर अजून भरती निघाली नाही आहे, तर भरती निघाली नंतर तुम्हाला भरतीची अपडेट लगेच मिळेल मित्रांनो. आणि ड्रायव्हरची भरती कधी निघेल, अजून ड्रायव्हरची भरती निघालेली नाही आहे मित्रांनो. तर हे सगळे जॉब आहे की ऑपरेटिव्हच्या जागा आहे मित्रांनो सगळं टोटल. तर या भावाची कमेंट होती की डी डी कसा काढायचा. तर डी डी कसा काढायचा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी पहा, तर या ठिकाणी पहा आपण M S R T C P D एफची file open केली आहे. तर या ठिकाणी पहा ट्रेडचे नाव आणि जागा आणि शैक्षणिक अर्थ अटी दिली या ठिकाणी पहा. तर ट्रेडचे नाव पहा, मोटर मेकॅनिक पंच्याहत्तर जागा आहे त्यांच्यासाठी, या ठिकाणी दिलं पंच्याहत्तर जागा. आणि शैक्षणिक पात्रता पहा, S S C pass, I T I motor mechanic trade pass पाहिजे, I T I झालं पाहिजे मित्रांनो. शीट मेटलची जागा आहे तर तीस जागा आहे टोटल. यामध्ये शैक्षणिक अर्थ पहा, S S C pass, I T I sheet metal trade pass पाहिजे. डिझेल मेकॅनिकची जागा आहे तर टोटल चौतीस जागा आहे, S S C pass I T I झालं पाहिजे आणि डिझेल मेकॅनिक कोर्स झालं पाहिजे.
आणि चौथं पद आहे Mechanic Auto Electrical and Electronic, एक प-, पद आहे ते S S C pass आणि I T I Mechanic Auto Electrical and Electronics trade pass पाहिजे. आणि वेल्डरच्या जागा आहे, वेल्डरमध्ये S S C pass I T I welder झालेलं पाहिजे. Refrigerator and air conditioner S S C pass I T I refrigerator and air conditioner trade pass झालेलं पाहिजे. टर्नर फिटरची जागा आहे, टोटल दोन जागा आहे, एस एस सी पास पाहिजे I T आयमध्ये. आणि पेंटर जनरलची जागा आहे, एस एस सी पास पाहिजे. टोटल दोनशे आठ जागा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, तर डी डी कसा काढायचा या ठिकाणी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. तर आवश्यक असलेल्या अटीची पूर्तता करीत असलेल्या उमेदवारांनी विहित नमुन्यात अर्ज दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस पर्यंत कार्यालयात सादर करायचा आहे. उशिरा आलेल्या अर्जाचा स्वीकार केला जाणार नाही. तर तेरा बारा दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही तेरा तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे. अर्ज सादर करते वेळी अर्जासोबत राष्ट्रीयकृत बँकेचा M S R T C fund account Yavatmal, म्हणजे तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेचा, अ, त्याच्यामध्ये एस बी आय झालं, बँक ऑफ महाराष्ट्र झालं, कॅनरा बँक झालं, तर कोणत्या पण तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेचा तुम्ही त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन जे एक स्लिप असते ते स्लिप घ्यायची, डी डीची स्लिप, त्याच्यामध्ये वरती आपलं नाव टाकायचं आणि खाली जे या ठिकाणी नाव दिलं आहे M S R T C fund account Yavatmal, त्या ठिकाणी ती हे नाव टाकून अमाऊंट टाकायची आहे पाचशे नव्वद रुपये. जे ओपन विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी पाचशे नव्वद रुपये फी आहे आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहे त्यांच्यासाठी दोनशे पंच्याण्णव रुपये फी आहे. तर तुम्ही एस बी आय बँकेमध्ये जा किंवा कॅनरा बँकेमध्ये जा किंवा स्टेट, अ, आपलं, अ, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जा. त्या ठिकाणी गेल्यानंतर समोरचं जे ऑफिसर असतो त्यांच्याकडून फक्त, अ, डी डी कार्डचा फॉर्म, त्यांना माहिती डी डी कार्डचा फॉर्म द्या, ते स्लिप देतात. स्लिप दिल्यानंतर त्या ठिकाणी वरती आपलं नाव टाक-, नाव टाकायचं आणि खाली M S R T C fund account त्यांचं नाव टाकायचं, या नावाने तुम्हाला डी डी पाठवायचं आहे आणि खाली अमाऊंट टाकायची आहे. मग त्यांच्याकडे हा फॉर्म द्यायचा. फॉर्म दिल्यानंतर जे त्यांची काय अमाऊंट असेल किंवा त्यांचे चार्ज वगैरे असेल पन्नास साठ रुपये ते पण द्यावं लागेल तुम्हाला. आणि एक अर्ध्या तासाने किंवा संध्याकाळी, अ, तीन चार वाजता ते आपल्याला सांगतात तीन चार वाजता या आणि तुम्ही तुमचा डी डी घेऊन जा. मग ते डी डी वगैरे देतात. डी डी दिल्यानंतर जी डी डीची पावती असते ती पावती जेव्हा आपण फॉर्म भरतो, फॉर्म भरल्यानंतर ती पावती आपल्याला त्या फॉर्मसोबत जोडून द्यायची, त्याला म्हणतात डी डी म्हणजे demand draft. ते डिना-, demand draft आपण पोस्टाने पण काढू शकतो आणि बँकेमध्ये पण काढू शकतो. परंतु या ठिकाणी काय दिलेलं आहे राष्ट्रीयकृत बँकेचा, म्हणजे आपल्याला हा डी डी बँकेतूनच काढायचा आहे, पोस्टातून काढायचं नाही. तर तुम्ही अशा प्रकारे डी डी काढा आणि डी डी काढून तेरा बारा तेरा तारखेपर्यंत तुम्ही हा फॉर्म सबमिट करायचा आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय अजून शंका वगैरे असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला पाठवू शकता. तर ही आठ प्रकारचे पद आहे आणि तुम्हाला शैक्षणिक अर्थता पण मी सांगितलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला आर्मी भरती, पोलीस भरती, टी ए भरती, C I S F, S R P F, S S B अशा अनेक प्रकारच्या शासकीय, निमशासकीय ज्या भरत्या असतात त्या भरतीचे संपूर्ण नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.